नमस्कार. गरम पाणी पिण्याचे फायदे. नंबर एक, फॅट कटर म्हणून गरम पाणी काम करतो. अतिरिक्त शरीरावर जमलेलं फॅट, चरबी कमी होण्यास खूप चांगल्या प्रकारे मदत करते. नंबर दोन, ज्या व्यक्तींना कफाचे आजार आहेत, म्हणजे सतत सर्दी होणे, दम्याचा त्रास आहे किंवा सतत शिंका येतात, सकाळी उठल्या उठल्या शिंका येणे किंवा धुळीची ॲलर्जी असणे, अशा व्यक्तींनी सकाळी कोमट पाणी पिल्यानंतर किंवा हलके गरम पाणी पिल्यावरती खूप चांगल्या प्रकारे फायदा त्यांना दिसून येतो. नंबर तीन, ज्या व्यक्तींना जुनाट दमा आहे किंवा जुनाट खोकला आहे, खोकल्याची उबळ येते, अशा वयस्कर व्यक्तींमध्येही गरम पाणी सकाळी घेतल्यामुळे त्यांचा कफ कमी होतो, त्यामुळे त्यांना आराम पडतो. नंबर चार, ज्या व्यक्तींना आमवातचा त्रास आहे, सांध्यांचा त्रास आहे, सांध्यावर सूज येते, अशा व्यक्तींनी सकाळी गरम पाण्यासोबत दोन चिमूट सुंठ घेतली तर त्यांची सूज कमी होऊन सांध्याचा त्रास कमी होण्यास मदत होते. नंबर पाच, ज्या व्यक्तींना अजीर्ण झालेलं आहे, काल संध्याकाळी किंवा काल दिवसभरात काही वेगळं खाण्यात आलं किंवा जड अन्न खाण्यात आलं जे पचन नाही झालं असं वाटत असेल, तर अशा व्यक्तींनी दुसऱ्या दिवशी सकाळी अर्धा चम्मच सुंठ टाकलेलं कप काढा बनवून चहाप्रमाणे गरम असेल असा घ्यावा. सकाळी एक वेळ घेऊनही जर त्यांना पोटाला हलके वाटत नसेल तर दिवसभर त्यांनी हे सुंठीचं गरम पाणी घेणं खूप चांगलं आहे. नंबर सहा, ज्या व्यक्तींना सतत बारीक ताप येतो किंवा ताप आलेला आहे अशा व्यक्तींनी हलके कोमट पाणी किंवा उकळून थंड केलेलं कोमट पाणी घेणं फायद्याचं ठरतं, त्यामुळे त्यांची रिकव्हरी होण्यास मदत होते. नंबर सात, ज्या व्यक्तींना पोटात सतत गॅसेस असणे वाटतं, गॅसेस होतात, ज्या व्यक्तींना पोटात सतत गुडगुड आवाज येणे, पोट फुगल्यासारखं वाटणे, पोट जड झाल्यासारखं वाटणे, गॅसेस होणे, अशा व्यक्तींनी सकाळी गरम पाणी घेणे व दिवसभर उकळून थंड केलेले पाणी घेणं खूप चांगलं फायद्याचं होईल. नंबर सात, ज्यांना वाताचे आजार आहेत किंवा संधिवात आहे, आमवात आहे किंवा पॅरालिसिस आहे किंवा ज्या व्यक्तींना पूर्वी पॅरालिसिस होऊन गेला अशा व्यक्तींनी गरम पाणी सकाळी घेतल्यामुळे त्यांचा त्यांचा वात हा कमी होईल, वाढणार नाही आणि त्यांचे जे काही आजार आहेत त्याचा त्रास त्यांना कमी होईल. नंबर आठ, ज्या व्यक्तींना सतत तहान लागते किंवा तेलकट खाल्ल्यामुळे, तळलेले पदार्थ खाल्ल्यामुळे किंवा अतिशय जास्त गोड खाल्ल्यामुळे सतत जर पाणी प्यावंसं वाटत असेल, सतत तहान लागत असेल, अशांनी गरम पाण्यामध्ये एक चिमूट सुंठ आणि एक चिमूट जिरा टाकून घेतल्याने त्यांचा तो त्रास कमी होऊन खूप फायदा मिळेल. नंबर नऊ, हिवाळ्यामध्ये विशेषतः वात आणि कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी सकाळी गरम पाणी घेणे खूप चांगले फायद्याचे ठरेल. त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये शीतता, थंडपणा वाढत नाही आणि म्हणून वाताचे आणि कफाचे आजार होण्यास प्रतिबंध होतो.
नंबर दहा, गरम पाणी पिण्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा, गरम पाणी पिल्यामुळे कोलेस्ट्रॉल हे खरवडून निघण्यास मदत होते आणि ज्यांचं लिपिड प्रोफाईल हे वाढलेलं आहे अशा व्यक्तींनी गरम पाणी सकाळी पिणे हे खूप चांगले फायद्याचं ठरते.